नुसतं दिवसभर काम काम काम, आत्ताशी कुठं काम आवरलं ग बाई. काय भांडे कुंडे, पोराची शाळा. हे बाई यांना आज डबा नेऊन दिला. वावरामध्ये किती लांब होती उन्हामध्ये, डबा नेऊन दिला तर काय अजून जेवण करायचं नव्हतं म्हणे मला. असं नाही नेऊन दिला का मग म्हणते डबा नाही आणून दिला, मला जेवायचं होतं. आता डबा नेऊन दिला, आता म्हणजे आत्ताच काल आलं, उन्हात गरम होईल. असं तर नवऱ्याची नखरे माया. ते कामाला जाताना बाहेर तेच बरं होतं, कंपनी पुरत होती मला. सकाळी जायचं तर संध्याकाळी यायचं. वावरामध्ये कधी जा आणि कधी या, त्याचं असं नाटकाचे नुसते. काय वय काय वय दिसता, ज्याचं करावं भलं ते म्हणतं माझं खरं. आता चांगलंच म्हणतो.
वहिनी.
कोणाला काय माहिती आता. काय भाऊजी? काय म्हणते?
काय करू राहिले? काय करू राहिले?
अहो काय नाही, आता झाले शेतामधून डबा देऊन त्यांना.
हा का?
हा, काय म्हणतो ते?
काय म्हणलं, आराम चालू आहे काय तुमचा?
अहो आराम काय, आता झाले डबा देऊन त्यांचा. ते पाणी भरायला झाले ना गावाला.
हा का? अहो एक काम होतं तुमच्याकडं.
काय?
काय सांगा बा?
करायसारखं असलं तर करीन बरं का, कारण मी आता ते काम सोडूनच दिले.
अहो लय तापलं ना, लय गरम झालं तर मध्ये घालून द्या ना मग.
काय?
लय तापलं ना आता.
मग काय करू?
मग गरम झालं, लय गरम झालं तर मध्ये घालून थंड करा.
भाऊजी तुम्हाला शोभत काही असं?
तिला तरी म्हणलं होतं जाय, पण ती म्हणे नाही नाही वहीन तुम्हालाच घालून देईन म्हणे, आणि तेवढं घालून थंड करून या म्हणे.
याच्यामुळेच मानावर म्हणतो शेजारी पाजारी संग बोलत नको जाऊ. तुमची ज्ञाती अशी ना त्याच्यामुळं.
काय? कस काय?
मग
आणि मग कोण काम आहे तुम्ही नेन तर?
बाई पाहिले नाही तुला चालले द्या वहिनी मला घालून द्या मला थंड करून.
अहो मग आता गरम झालं ना.
मग गरम झालं तुम्ही काय करू, तिकडे चुलीत घाला तिकडे नेऊन कुठं.
अ तुमचं लय मोठं आहे म्हणे, लय मोकळं आहे.
हा बा भाऊजी नीट बोलायचं नाही संग.
ते ना तुम्ही एवढ्या वेळ द्या थंड करून.
एवढंच म्हणजे काय, मी काही इथं कारखाना खोलेल काय?
अहो आमच्याकडे सोय नाही आहे, जागा नाही आहे, ते घुसत बी नाही मध्ये.
आणि तुमची बायको कुठे गेली?
हाय पण ते घुसाना ना मधी.
म्हणजे?
तिच्याकडून नाही घुसाना मधी, आणि कधी थंड व्हायचं ते?
हो येडेगडे झाले का तुम्ही, काय बोल राहिले असं?
काय बोल राहिलं बाई?
मग हा बा माझी सासू पली पण झोपेल बरं का तिकडं, तिने जर ऐकलं ना लय शिवाय देईन तुम्हाला.
अहो तिला नका सांगू, तिला तर लय काटा आहे आमचा.
मग तुम्ही असं बोलू राहिले त्याच्यामुळेच सांगू राहिले मी.
ऐका ना तुम्ही, तुमचं मोकळंच आहे ना, तर घंटाभर घ्या मध्ये घालून, मग थंड झाला का मग तुम्ही माणसानं तवा काढा मग बाहेर.
तुम्हाला असं बोलताना असं वाटत नाही का आपण बाई माणसं संग बोल राहिलो, कसं बोलायचं कसं नाही?
अहो तुम्ही शेजारी आहे, शेजारचे नाही वय नाही काम यायचं, कोण यायचं, लोक येतील का?
म्हणजे तुमचं घालून घ्यायचं आम्ही.
आणि मग
आम्ही जर आलो तुमच्या घरी माझ्या नवऱ्याला पाठवलं, तुमची बायको देईन का घालून?
अहो आमचा जाईना, तुमचा कधी घालायचं? आम्ही काय आलो असतं तुमच्याकडे घालायला?
म्हणजे हो हे काय बोल राहिले असं?
अहो इतकं बारीक आहे ना ते, ते घुसानाच मध्ये.
म्हणजे?
लय प्रयत्न केला पण घुसानाच मध्ये.
अहो असं कोणी सांगत का भाऊजी?
अहो जागाच लय बारीक आहे.
भाऊजी तुम्ही ना नीट बोला माझ्या संग, नाही तुम्ही काढून देईन का तुम्हाला बाहेर.
आणि मी पाहिलं होतं ना तुमच्या माग, मला माहित तुमचं लय मोठं आहे, लय मोकळं आहे, त्याच्यामुळं म्हणलं.
काय म्हणजे? आणि तुम्ही कधी पाहिलं?
पाहिलं होतं मी, अं, लय दिवस झाले त्याला.
पाहिलं पण वापरलं नव्हतं.
हा पा, तुम्हाला वाटत असेल मी वहिनीला घुमीन, मी लय पुढची माहिती का तुम्हाला?
हम्म. पण पैसे घ्या थंड करायचे.
कायची नाही का तुम्ही ना डोक्यावर पडेल दिस मला. चल निघा बरं, निघा तुमच्या तुमच्या घरी.
बरं ऐका ना, तुम्ही आजच्या रात्री आहे ना घालून घ्या तुम्ही.
हं.
उद्या लागलं तर तुम्ही झोपेलाच असता, मी काढून घेईन बाहेर आणि निघून जाईन.
काय लाजच वाढ याला काय ना देवा देवा.
ऐका ना मग तुम्ही आजच्या रात्री ना तुम्ही ऐका, तुम्ही माझं ऐका, आजचे दिवस पैसे घ्या ना तुम्ही, पैसे घ्या ना तुम्ही, तुम्ही हजार रुपये घ्या.
ओ भाऊजी तुम्ही निघा बरं इथून, चल निघा बाहेर, घराच्या बाहेर व्हा लगेच. बोलायची पद्धत नाही काही नाही. कायचे पैसे? एवढे पैसे जेवले ते का तुमच्या? चल निघा लगेच माझ्या घरातून बाहेर. बोलायची पद्धत तर लगेच नाही तुम्हाला.
अहो तुम्ही ऐका, हजार रुपये बुडून तुमचे घ्या घालून मध्ये थंड करा आणि जाऊ दे मला.
काय हजार रुपयात?
हा आजच्या रात्र.
मग आमच्याकडे पैसे नाही का? माझ्याकडे गवतानी पैसा आहे.
पण मग फुकट बरोबर नाही वाटत ना.
फुकट नाही मला तुमचं इकत नको, फुकट नको, लगेच निघा माझ्या घरातून बाहेर. चल निघा.
अहो मी ना गा घंट्यापासून आवरलो.
आम्ही काय असे का फालतू लोक दिसतो काय मग तुम्हाला? हा काय
ऐका ना मी काय म्हणतो, शेजार धर्म आहे, तुम्ही मदत करा. ऐका,
हे आता हे कोणतं शे- नाही.
आता तुमचा नवरा आहे किती पाहायला, मग तुम्हाला काय अडचण आहे घालून घ्यायला?
अहो माझ्या नवऱ्याला तुमचं काहीच सहन होत नाही माहिती ना.
अहो पण तो नाही ना आता, तो यायच्या आधी मी चालले जाईन बाहेर काढून.
कधी येतो तो? मानावर का अमेरिकेला नाही जायला, गावाला पाणी भरायला जायले.
अहो मग सकाळीच येईन ना तो आता.
काय काय राड आहे.
तुम्ही ऐका, मी काहीच कोणाला सांगणार नाही.
काय
एवढ्या वेळेस तुम्ही ना लय गरम होईल, लय तापेले, त्याच्यामुळे तुम्ही मध्ये घाला, थंड करा, मी सकाळी पहाटे काढून घेऊन नि- चालले जाईन मी.
रात्र पाठवायचं?
हा रात्रभर मध्ये ठेवा.
हो काय पागल बिगल झाले का तुम्ही?
आणि मग तुम्हाला म्हणून तर हजार रुपये देऊ राहिलो ना.
असं कोणतं धंदा आहे? नाही हो नाही.
मग या घंट्यात मला काय परवडायचं, काढायला घालायला एक घंटा लागेल मला.
मग तुमचं रातभर ठेवायचं मग मानावर ते आल्यावर ती कुठे ठेवते?
अहो मी तोपर्यंत काढून घेऊन जाईन ना हो.
नाही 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 असं नाही जमणार. मानावर बेकार माणूस आहे, त्यांनी जर पाहिलं ना तुम्ही असं रातभर ठेवलं तर ते मला काही करणार तुम्हाला काय.
हं. तुला काय आले आले ठेवणार आहे का?
आमचं तिथंच राहतं ना, आल्या आल्या त्याला आल्याबरोबर लागत.
अरे
हा तुमचं पहा तुम्ही काही तिकडं पहा दुसरं कोणी.
ऐका तुम्ही लय तापले होते, लय तापलं ते खराब होऊन जाईन पाहते लय.
काय तापलं? खराब होईल म्हणजे
एवढं तापलं ना भीती वाटू राहिली लय फुटायची त्याची.
काय फुटायची?
ती नवी गाडी नाही स्कूटी गेल मी.
हा मग
अहो जागाच नाही ना त्या गेटमधून बायाने इतकं ते फाटूक धरून व असं दुई दुई हातानं वड मध्ये रोटू राहिलो पण मध्येच जाईना ती.
काय मध्ये जाईल?
स्कूटी नवी गेल नाही का मी.
म्हणजे कुठं घालतात तुम्ही?
अहो ते सावलीसाठी ना आता ऊन किती
हा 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 म्हणजे तुम्ही
लावायला जागा नाही, झाड नाही ना, तर मध्ये गॅलरीत अडचण येऊ राहिली, जाईनच ती मध्ये.
अहो म्हणजे मग तुम्ही ते आमचे ते म्हणून राहिले का तुम्ही?
आजच्या दिवस तुमचं मग ते मोकळे ना घरा माग तुमचे पत्र टाकेल, तर मग आजचे दिवस तुम्ही ना मध्ये घाला, लय गरम होईल ती.
हा गोडाऊन. हा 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 अहो, मग असं सांगा ना भाऊजी.
आणि मी सकाळी काढून घेऊन जाईन
बरं लावा तिथं मोकळाच मग ते.
नवरा यायच्या आधी.
पण तुम्हाला माहिती ना माझी सासू बी लय बेकार आहे मानावर तर लईच बेकार आहे.
मग तुम्ही आधी नाही म्हणत होते, काय भानगड?
अहो मला मला असं वाटलं तुम्ही म्हणून राहिले थंड करा गार करा, मी म्हणलं काय.
अहो गरम म्हणजे गाडी गरम झाली ना, तर तुम्ही मध्ये घातले समजा तुमच्या गोडाऊन मध्ये, तर मग रात्रभर थंड होईल.
हम्म.
मी उद्या सोय करून घेईन मी मी तोपर्यंत.
पण मग हे तुम्हाला माहिती आहे ना, आमची मोठी गाडी आहे, लहान गाडी आहे, ट्रॅक्टर आहे.
हा तर मग सकाळी येईल ना ती, मग सकाळी तुम्ही तुमचं घालून घ्या.
हा. बरं चालेल द्या लावून.
मी मा बाहेर काढला का तुमच्या घाला मग.
चालेल चालेल, आणि नीट बोलायचं जरा.
म्हणजे
मग तुम्हाला याची काय गरज होती? तुमची बायको आली असती तर मी लावून घालून दिले असतं.
अहो ती म्हणे वहिनीला तुम्हीच बोला, वहीन तुम्हालाच घालून देईल म्हणे.
मग जा मग मोकळंच आहे तिथं.
जाऊ का मग?
आणि गेट वाढून घ्या बरं का.
हा.
हा जा. काय लोक आहे बाई, मी म्हणले काय म्हणून राहिलं थंड करा गार करा. मला सांगायचं ना माहिती तुमचं गोडाऊन मोकळाच आहे, तर मला माझी गाडी लावायची. तिचं बरोबर आहे, आता ऊन लय ना, गाडी खराब होती, कलर उडवतो. जाऊ लावली एका रात्री आणि एका दिवसात तरी काय होणार आहे.